बघू शकता, बघा असं हलतंय बघू. पुढे आल्यानंतर कड्यावरच्या गणपतीच्या बरोबर पायथ्याशी आहे आणि आपल्यासोबत काका आहेत, त्यांना आपण दोन शब्द विचारूया, म्हणजे कशा प्रकारे घडला किंवा घडवला त्या टायमाला गणपती आपल्याला बघू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो कशा आहात? बरे आहात ना? बरेच राहा मित्रांनो. तर मित्रांनो आता आपण आलो आहोत माथेरानच्या पर्वत रांगेमध्ये मित्रांनो. आणि आपण आता भरपूर दिवसानंतर भटकंती मित्रांनो, पावसाळा नुकताच सुरू झालेला आहे आणि आपण भटकंतीला बाहेर पडलेलो आहे. तर आता आपण आहोत माथेरानच्या पर्वत रांगेमध्ये मित्रांनो. तर भरपूर लेट झाला मित्रांनो आपल्याला, आता वाजलेत बराबर अकरा आणि ऊन पण भरपूर म्हणजे आहे, उष्णता भरपूर आहे मित्रांनो. थंड वातावरण नाही आहे सध्या, तर वरती आहे माथेरानमध्ये, वरती आपण जाऊन आलो तर वरती आहे पण इथं नाही आहे. तर मित्रांनो चला सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओमध्ये जर चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला मित्रांनो सुरुवात करूया आपल्या प्रवासाला. तर मित्रांनो बघू शकता इथून आपण खालून आलो, इथं आपण गाडी पार्क केले आणि हा टॉय ट्रेनचा ही पटरी आहे मित्रांनो छोट्या. आणि इथून वरती गेला तो रोड म्हणजे माथेरानला वरती गेला मित्रांनो. आणि आता इथं पोस्टर बघू शकता मित्रांनो, kadyavarcha ganpati poster लावले इथे मित्रांनो, बॅनर लावले. आणि आता आपल्याला इथून सरळ जायचंय बघू शकता. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो बघू शकता थोडं फुलं पुढे आल्यानंतर एक इथं बोर्ड लागलेला आहे, kadyavarcha ganpati निसर्ग राजा. तर चला जाऊयात पुढे. वरती पण पोस्टर लावलेला आहे मित्रांनो, vikatgad Feb किल्ला, तो दिसत नसेल तुम्हाला, वरती फाटलेला आहे. तर चला जाऊयात पुढे आपण आता. मित्रांनो पुढे आल्यानंतर बघू शकता कशा प्रकारे निसर्ग समोर आपल्याला मित्रांनो दिसलेला आहे. हा जो समोरचा डोंगर आहे तो आहे म्हणजे मित्रांनो vikatgad Feb किल्ला. आणि kadyavarcha ganpati मला असं वाटतंय ह्या डोंगराच्या पाठीमागे असावा. चला जाऊयात, बघायला मिळणारच आपल्याला.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे एक बोर्ड आहे फेब किल्ल्याकडे जाण्यासाठी मार्ग इथून आहे मित्रांनो. इथून पण आहे बहुतेक, व्हिडिओमध्ये आपल्याला बघितला होता मित्रांनो, पण व्हिडिओ पुढे वाट नाहीये. इथून आलो आपण असं बघू शकता. इथून आता टर्न मारून चालवत आता थोडीफार हवा यायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. जरा मस्त थंडगार वाटतंय. चला हळूहळू पब्लिक आता दिसायला लागलेली आहे. बघू शकता आपल्या समोरच भरपूर सारे पर्यटक आहेत. समोरच गड आहे मित्रांनो. तर आता आपण इकडे जाणार आहोत पुढे. पुढे आपल्याला आता kadyavarcha ganpati बघायला मिळणार आहे मित्रांनो. आपण दर्शन घेऊन लगेच विकट गडाकडे निघणार आहोत मित्रांनो. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो.
फोटो वोटो खींचने के लिए नहीं बैठना इधर हम सिंगल सिंगल भाई अपनी सुरक्षा स्वयं करें.
तर मित्रांनो चला आपण आता सुरुवात करूया. हा थोडा आता डेंजरस पॅच म्हटला जाईल मित्रांनो. तर चला जाऊयात.
हाय,
काय नाव?
सचिन पटेल माझं नाव.
हम्म.
आम्ही आता संपवलं ट्रॅक Feb फोर्टचा. इझी ट्रॅक आहे फक्त बिगिनरसाठी, तुम्ही घेऊ शकता.
कडा
सरळ आधीच्या दहा मिनिट फक्त दहा मिनिट डिफिकल्ट आहे, नंतर एकदम सरळ आहे.
चालेल चालेल, धन्यवाद.
एन्जॉय.
कुठून आले तुम्ही?
मुंबईवरून.
चालेल चालेल, धन्यवाद हा. चला मित्रांनो पुढे आल्यानंतर बघू शकता मित्रांनो महादेवाची पिंड आहे आपल्या. हर हर
महादेव.
चला तर जाऊयात. आणि हे कोणतं झाड आहे आपल्याला माहित नाही मित्रांनो, तुम्हीच सांगा कमेंटमध्ये. चला जाऊयात आता. डिफिकल्ट पॅच सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता पुढे आल्यानंतर एक दोन पोस्टर लावलेले आहेत. इकडे गेल्यानंतर kadyavarcha ganpati आणि इकडे गेल्यानंतर Feb fort म्हणजेच vikatgad. तर प्रथम आपण जाऊया इकडे कड्यावरच्या गणपतीकडे मित्रांनो. इथून दर्शन घेऊन नंतर आपण विकटगडाला भेट देणार आहोत. तर चला मित्रांनो जाऊयात. भरघोस असे पर्यटक आपल्याला दिसत आहेत मित्रांनो. आज संडे असल्याने सुट्टी आहे सगळ्यांना मित्रांनो, त्यामुळे भरघोस पर्यटक आहेत मित्रांनो. मित्रांनो सह्याद्रीमध्ये भटकंती करत असताना संपूर्ण सगळ्या गोष्टींची मित्रांनो माहिती असल्याशिवाय कुठेही विनाकारण उतरू नका किंवा कुठेही आपल्या मित्रांना घेऊन जाऊ नका मित्रांनो, कारण की आपल्याला त्या गोष्टीची माहिती नसते, आपण मित्रांना घेऊन जातो तिथे, नंतर परत तिथं वेगळंच काहीतरी आपल्याला बघायला भेटतं. त्यामुळे मित्रांनो सह्याद्रीमध्ये जात असताना मित्रांनो आपले जे मित्र जाऊन आलेत सह्याद्रीमध्ये, ज्या गडाची किंवा ज्या ठिकाणाची भटकंती करून आलेत त्यांना त्या ह्याच्याबद्दल विचारा मित्रांनो, त्याच्यानंतरच घरातून बाहेर पडा मित्रांनो. आम्हीही मीही कुठेही जाताना मित्रांनो माझ्या मित्रांना आणि यूट्यूब व्हिडिओ बघितल्याशिवाय मी बाहेर पडत नाही मित्रांनो. तर चला आपण जाऊयात. बघू शकता मित्रांनो समोरच आपल्या बाप्पांचं मूर्ती दिसत आहे मित्रांनो. दगडामध्ये कशा प्रकारे कोरीव काम करून घडवलेले गणपती मित्रांनो. तर मित्रांनो पुढे आल्यानंतर कड्यावरच्या गणपतीच्या बरोबर पायथ्याशी आहे आणि आपल्यासोबत काका आहेत, त्यांना आपण दोन शब्द विचारूया म्हणजे कशा प्रकारे घडला किंवा घडवला त्या टायमाला गणपती. आपल्या बघू शकता तुम्ही राजाराम काका खडे. तर काका
त्यांनी बनवलेलं आहे. राजाराम खडेंचं ते आपलं काय आहे तिकडे आहे.
हा तेच, पण काका मी काय बोलतोय म्हणजे इसवी सन अठ्ठ्याण्णव चारला
दोन हजार चारला ते कामाला होते त्या याच्यावरती.
हां बरोबर
ते एक दिवशी उंदीर चढला इंजिनमध्ये आणि त्यांनी तशी उडी मारली
हां बरोबर मिठाच्या खड्याच्या हं
मिठाच्या घरात समोर उडी मारली. तिथून त्याला ते हे झालं.
हं
दोन हजार त्यांनी चारला काम चालू केलं. पहिले रोड बनवला त्याच्या खाली यायला खाली, मग आज ते काम चालू केलं.
हं हां हां
तर दोन हजार ते दोन दोन हजार अठराला काम पूर्ण झालं.
म्हणजे चौदा वर्षात काम झाले.
चौदा वर्ष लागली गणपती बनवायला. आणि त्यामध्ये दुसरी कामं पण झाली.
म्हणजे हां
टेप किल्ल्याचं काम झालं, शिड्या बनवल्या, टेप किल्ल्याचं मंदिर झालं ते.
हां बरोबर.
हां, दोन तीन शिड्या आहेत तिथं. बघितलं तुम्ही गेले गेलं संध्या.
हां हां बघितलं बघितलं. आता जाणार आम्ही, प्रथम दर्शन घ्यायला आलो गणपती बाप्पाचं, त्यानंतर आम्ही तिकडे जाणार आहोत.
हां
आणि हे पूर्ण काम म्हणजे कड्यामधलं हे दगडाचंच आहे का?
हां, त्यांनी हो, दगडामध्येच आहे. मग त्याला वरती आपण स्टेप दिलेला.
हां हां थोडाफार.
ठीक आहे, तर चला मित्रांनो आता जाऊयात आपण पुढे.
नाव पण नव्हतं लगेच. माझं नाव फक्त मला सांगा फक्त, आम्ही नाव टाकलं त्याला.
नाव पण हां बरोबर
तो माझं नाव म्हणजे नका लागू, म्हणजे काय मला असं वाटलं नको नाही बोला आम्ही टाकलं नाव तेव्हा आता नाही आहे तेव्हा
बरोबर. म्हणजे मित्रांनो बघू शकता, म्हणजे ज्या व्यक्तीमुळे आज इथे पूर्णपणे मूर्ती उभारलेली आहे मित्रांनो, बघू शकता नाव राहिलेलं आहे मित्रांनो आजही.
हां नाव राहिलं त्याचं काय
तर मित्रांनो अशा धार्मिक म्हणजे ठिकाणी अशा ठिकाणी मित्रांनो तुम्हीही विचार करून या मित्रांनो, आणि त्या मागचा इतिहास मित्रांनो इथं आल्यानंतर काका प्रत्येकाला सांगण्याचा प्रयत्न करतात मित्रांनो, तर तुम्ही जाणून घ्या मित्रांनो.
नाही ते लोक काय आपण बोलून पण नाही सांगतो मी प्रत्येकाला सांगतो.
हां हां
आता छापतो मी बॅनर पण छापतो, इथे पण लावतो दोन तीन बॅनर, पण ते वाऱ्यामुळे राहत नाही.
हां हां बरोबर
आणि काय करतो म्हणजे ते आमचं ग्रुपचं नाव असलं ना लोक ते फाडून टाकतात.
बरोबर.
ते म्हणजे संस्था आपलं हे डी ग्रुप आहे ना, ते इथं येऊन कामं करतात ते.
हां बरोबर.
म्हणजे असं नाही स्वतः आता मी रोज येतो येतो डेली.
रोज तुम्हीच असता का इथे डेली?
म्हणजे आता मध्ये मध्ये पण येत नाही, म्हणजे बुधवार नाही येत नाही, शुक्रवार नाही येत नाही, बस.
हां चालेल चालेल ठीक.
बाकी सर्व दिवस मी असते.
दिवसभर.
नाही दिवस नाही, चार वाजे थांबवला आता म्हणजे गाडी भेटली पाहिजे ना आपल्या नेरळ राज्यापर्यंत.
हां बरोबर. मग आता ही ट्रेन चालू आहे का छोटी?
हां बाकी नाही ट्रेन जातो नाही, पावसाळ्यात बंद आहे.
बंद का? पावसात बंद असते
फक्त म्हणजे मटर गाडी जाते होती वासे इकडे.
मटेरियलसाठी?
हां पण ते शनिवार रविवार नसते.
हां हां ठीक आहे चालेल.
आणि प्रयत्न आम्ही सांगतो तर गाड्या घेऊन येऊ नका, कारण कधी बाय चान्स गाडी आली तर गाडी जायला जागा नाही.
हां बरोबर.
आता लय लोकांना सांगतो आम्ही, पण ते ऐकत नाही लोक, काय करणार.
ठीक मित्रांनो.
आम्हाला साहेब लोकांना तुम्ही फोटो काढून मला देत जा, आम्ही त्यावरती हे करून जाऊ.
हां बरोबर. म्हणजे फोर व्हीलर पण आतमध्ये टाकतात का?
पण आपण हां
टू व्हीलर का bike?
Bike bike.
two wheeler two wheeler bike वरती आता आमचे दोन तीन गाड्यांना परमिशन दिलेली, म्हणजे ते कामं करतात हां ते येतात ते तुम्हाला.
हां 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 तुम्ही आला, तुम्हाला यायलाच पाहिजे.
बाकी आवडत नाही आहे, पण ते लोक येतात ते काय बोलू पण शकत ना.
बरोबर
हां पण तुम्ही असले आले तर तुम्ही फोटो काढून तुम्हीच काय करा, काय करायचं तुम्हाला करायचं.
बरोबर बरोबर ते तर आहेच.
पण ते आपल्या ओळखीचे असल्यामुळे काय बोलता माहीत नाही आपल्याला, असं आहे ना, असं आहे.
हां
आपण सांगायचा प्रयत्न करतो, बाकी काय नाही.
बरोबर. तर चला काका धन्यवाद.
या या
तर बघू शकता मित्रांनो उंदीर मामाची ही मूर्ती इथे भल्या मोठ्या प्रमाणात आहे, बरोबर पायथ्याशी.
आता रस्ता चांगला आहे, म्हणजे आता नाही तिथे नाही गाडी आणा बॅग तिथे होती का?
आता वरती गेल्यानंतर आपण दाखवूयात. चला जाऊयात आता.
हा नक्कीच, म्हणजे आता मागं नाही आहे, तुमच्या बॅगा झाल्या.
छत्रपती शिवाजी महाराज की. तर मित्रांनो बघू शकता दर्शन वगैरे आपण घेतलं आहे आणि बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो कोरीव काम केलेलं आहे. पुढच्या बाजूस पत्र्याने पूर्ण कोरीव काम केलेलं आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊयात आता, तुम्हाला मी समोरही दाखवतो मित्रांनो. आता प्रथम आपण तिकडे जाऊया. तर आता मित्रांनो आपण फेब फेब किल्ल्यावरती जाऊया, म्हणजेच विकटगडावरती जाऊया. त्यानंतर मग परत आपण दा पूर्णपणे तुम्हाला मी दाखवतो समोरून गणपती बाप्पांची मूर्ती कड्यावरचा. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो बघू शकता, तुम्हाला मी दाखवला जाताना पोस्टर. आपण आता आलो आहोत कड्यावरचा गणपतीचं दर्शन करून मित्रांनो, आणि आता आपण जाणार आहोत Feb किल्ल्याकडे, म्हणजेच vikatgadकडे जाणार आहोत मित्रांनो. तर चला, भरपूर सारे पर्यटक मित्रांनो पुढे गेलेले आहेत, संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. समोरच आपल्याला जो दिसत आहे तो आहे vikatgad मित्रांनो. तर आता थोडंफार पाऊस पडल्यानंतर मित्रांनो स्लिपरी पॅच होऊ शकतो, तर काळजी घ्या मित्रांनो. इथे जाताना मित्रांनो सावकाशपणे इथून उतरवा मित्रांनो. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो पुढे आल्यानंतर बघू शकता हा थोडाफार ना वरून थोडं असं पाणी येतं झरत, तर इथं स्लिप होते मित्रांनो. तर मित्रांनो जर तुम्हाला जाणं योग्य वाटत असेल तरच मित्रांनो जा, विनाकारण कोणाला फोर्स करू नका आणि जाऊ नका मित्रांनो. तर चला जाऊयात आता आपण.
थांबतेस तिथं?
जा, बघू शकता मित्रांनो पुढे आल्यानंतर इथपर्यंत तर ओके आहे मित्रांनो. काही जण तर इथूनच परत गेले मित्रांनो. आता इथून जरा आहे ती निमुळती वाट आहे मित्रांनो, थोडंफार पाणी असल्यामुळे ते स्लिप मारत आहे. तर आता आपण जाऊयात पुढे. पुढे गेल्यानंतर पण थांबायला लागणारच आहे आपल्याला, कारण की पूर्णपणे पॅक झालेलं आहे, एका माणसामुळे पूर्ण ट्रॅफिक झालेले आहे. तर जाऊयात चला तर पुढे. मित्र जाऊन आला का? जाऊन आला? किती टाइम लागेल तरी? एक तास? एक तास लागेल का? म्हणजे आता परत आम्हाला खाली उतरावं लागेल इथं,
खाली
परत वरती चढायला लागेल ना? हां हां बरोबर, हां हां
ते जे ग्रीन दिसतं तुम्हाला, तिथे स्टॉल आहे, तिथे चढले.
हां ठीक
तिथे पुढे अजून पंधरा वीस मिनिटं तरी.
आहे ठीक आहे चालेल.
या स्पीडने घेऊन
कुठून आला तू? आला कुठून?
मुंबई.
मुंबईमधून कुठून? मुंबईमधून कुठून आला?
पवई.
हो का? एकटाच?
नाही नाही.
मित्र आहेत का?
हा.
एकटाच पुढे आला?
हा, तिथे हळूहळू येत.
चालेल चालेल, जा मस्त पाहिजे. हा सावकाश हळूहळू जा पुढे. चल, आमचं आर जे राहुल सपकाळ यूट्यूब चॅनलवर टाक, आर जे राहुल सपकाळ.
नाव काय तुमचं?
हा.
बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे म्हणजे आपल्या कॅमेरामध्ये मित्रांनो कॅप्चर नाही होते, पण ना एकदम म्हणजे एकदम खतरनाक वाला सीन दिसतोय मित्रांनो. हा तर बघू शकता काय खतरनाक व्ह्यू दिसतो मित्रांनो. अशी वाट गेलेली आहे, अशी परत खाली उतरलेली आहे आणि परत तिथून परत वरती चढ आहे मित्रांनो, बघू शकता. आणि तिथं मला वाटतं बहुतेक शिड्या आहेत आणि शिड्यांचे तर बघू शकता भरपूर प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. खास करून तुम्ही संडेला येऊ नका, कारण की आज आम्हाला भरपूर गर्दी भेटलेली आहे. बघू शकता गर्दीमुळे आपल्याला पुढे जाता येणार नाही आहे मित्रांनो. बघू शकता समोरचा टोक आहे किल्ल्याचा मित्रांनो, बुरुज पण बघू शकता समोरच बुरुजावरती मित्रांनो कोणतरी आहे. तसं विनाकारण मित्रांनो एवढ्या पण पुढे येऊ नका, जीवाला घाबरा थोडे. चला जाऊयात मित्रा, सावकाश चला, आरामात, काही घाई नाही. एक तासाचे दोन तास लागू दे, पण जास्त रिस्क घेऊ नको विनाकारण. समोरचा पळतो म्हणून तू पळू नको, कारण की आपण सह्याद्रीमध्ये आहे मित्रा. जेवढं आपल्याला सुख देतं सह्याद्री तेवढंच आपलं नुकसानही करू शकतो मित्रांनो. त्यामुळे संपूर्णपणे काळजी घेऊनच सह्याद्रीमध्ये या मित्रांनो. बघू शकता गर्दी बघा मित्रांनो, अशी गर्दी बघून तुम्ही संडेचा प्लॅन कधी करू नका. हॅलो गाईज करतो पाठीमागून, त्याला बघा काय करायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी,
जय जय शिवाजी, हर हर.
महादेव.
आवाज बघ कसला घुमतोय मस्त.
हे हे चुकीचं आहे भावा. पूर्णपणे इथं ट्रेनला जशी गर्दी असते मुंबईला तशीच इथे गये लागलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
हॅलो.
हाय.
समोरचा टोक मित्रांनो दिसतो आपल्याला. पुढे आल्यानंतर इथून आपण आलो मित्रांनो. पुढे आल्यानंतर बघू शकता इथे एक नाश्त्याचं छोटंसं दुकान आहे
नहीं, ऐसे जाएंगे तो भाई विजिट होते हुए.
मित्रांनो. मित्रांनो कॅश ठेवा सोबत, कारण की आता आमच्याकडे कॅश नाही तर आम्ही पाणी घेऊ शकत नाही, कारण की दोघांच्याकडे ही ऑनलाईन आहे मित्रांनो. तर चला जाऊया, ताणही भरपूर लागले. संडे असला तर येऊ नका मित्रांनो, कारण की संडे असल्यामुळे मित्रांनो वरतीही तेवढीच गर्दी आणि खालतीही तेवढीच गर्दी आहे, त्यामुळे मधल्या कोणत्या पण वारमध्ये या, संडेला चुकूनही येऊ नका मित्रांनो. बघू शकता आता नशीब पाऊस नाही आहे, नाही तर भरपूर अवघड झाला असतं मित्रांनो उतरताना, कारण की इथून पूर्णपणे पावसाचे पूर्ण एकदम म्हणजे पाण्याचे धार लागतात खाली आणि उतरताना पण त्रास होतो मित्रांनो. तर संडे सोडून मित्रांनो या इकडे गडावरती. बघा अशी अशी परिस्थिती असते, त्यामुळे संडेला येऊ नका. घरामधून बाहेर पडताना मित्रांनो विचार करूनच घराबाहेर बाहेर पडा, कारण की विनाकारण हे असं जर पाऊस असताना मित्रांनो भरपूर म्हणजे भरपूर डिफिकल्ट होतं ना मित्रांनो उतरताना. बघू शकता हा कातळ जो आहे तो त्याच्यावरून पूर्णपणे पाणी खाली हे होतं. आणि बघू शकता शिड्या पण आहेत ना ते पूर्णपणे गंजलेल्या आहेत मित्रांनो, आणि कोणतं कोणतं स्क्रू नटबोल्ट वगैरे ते पडलेलं आहे, त्यामुळे इथे पण रिस्क आहे मित्रांनो. तर कधी पण येणार तर काळजीपूर्वक उतरा किंवा चढा मित्रांनो. बघू शकता चढताना ही जागा कशी आहे, ऊनही भरपूर लागते मित्रांनो. बघू शकता बघा असं हालतंय, बघू
छत्रपती शिवाजी महाराज की.
बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो. करणार महादेव महादेव मोरया मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
तर मित्रांनो फायनली आपण गडावरती पोचलेलो आहोत मित्रांनो. मी समोरच बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे गडाच्या पूर्ण एकदम टोकावरती आलेलो आहोत मित्रांनो. उन्हाचं प्रमाणही मित्रांनो जास्त असल्या कारणाने चढाईलाही आपल्याला जास्त प्रमाणात त्रास झाला आणि आपल्याकडे पाणीही नाही मित्रांनो. तर खेड्यांना पकडून मित्रांनो काळजीपूर्वक या, पूर्ण हलतंय पावसामध्ये जरा रिक्स आहे मित्रांनो. फायनली मित्रांनो वरती मंदिराजवळ आपण पोहोचलेलो आहोत. खालचा परिसरही बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे आहे ते. इथे एक मित्रांनो बघू शकता, अच्छा इथे एक बघू शकता मित्रांनो पाण्याचा टाका आहे खाली बघू शकता. पावसामध्ये वगैरे मित्रांनो इथे जाऊ नका, कारण की पाणी असल्यामुळे तुम्ही खालीही जाऊ शकता मित्रांनो. खाली खोल किती आहे आपल्याला माहित नाही मित्रांनो. घेऊन जाऊ मित्रांनो.
तर मित्रांनो, परतीचा प्रवास करत असताना आपण सुरुवातीला खाली गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, पायथ्याशी तिथे गेलो मित्रांनो. एक छोटंसं मंदिर आहे त्यांच्या पायथ्याशी गणपती बाप्पांच्या, आणि साईडला उंदीर मामा पण आहे. नंतर परत आपण vikatgad केला. vikatgad गेल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा जिथून आपला kadyavarcha ganpati दिसतो त्या ट्रॅकवरती आलेलो आहोत. इथे बघू शकता पाठीमागं आहे अशा प्रकारे हा kadyavarcha ganpati आणि हा मिठाचा कडा. पूर्वी मिठाचा कडा असं म्हणलं जात होतं मित्रांनो. आता kadyavarcha ganpati बघू शकता निसर्गाधाराचा. तर मित्रांनो, आत्ता आपला परतीचा हा प्रवास सुरू झालेला आहे. आत्ता आम्ही जे मिनी ट्रेन होती म्हणजे हा आहे हप्त्यामध्ये एक दोनदा येते, त्या ट्रॅकवरून पुन्हा चाललो आहोत आपण, परतीचा प्रवास करतोय मित्रांनो. तुम्ही बघितलंच असणार, आपण vikatgadही दाखवला तुम्हाला आणि kadyavarcha ganpatiही दाखवला. आणि कड्यावरच्या गणपतीचं विशेष म्हणजे तुम्हालाही प्रश्न पडला असेल की एवढ्या कड्यामध्ये गणपती, तर त्या काकांनी सांगितलं कशा प्रकारे, म्हणजेच नेरळ ते माथेरान मोनोरेल चालू होते मित्रांनो. त्या दरम्यान ते काका इंजिन ड्रायव्हर होते, तर त्या टायमाला त्यांना ज्या म्हणजे आता जो kadyavarcha ganpati आहे तिथे मिठाचा कडा म्हणून पूर्वी असे म्हटले जात असे. तर त्या कड्यामध्ये गेल्यानंतरच मित्रांनो गणपतीचा म्हणजे त्या कड्यावरती एक असा गणपती असल्याचाच एक भास व्हायचा त्यांना. तर एकदा दोनदा त्यांना असंच वाटल्यानंतर परत एकदा त्यांच्या इंजिनच्या डब्यामध्ये एक उंदीर शिरला. उंदीर शिरल्यानंतर मित्रांनो जो मिठाचा बरोबर जो कडा आहे तिथंच तो उंदीर बराबर बाहेर पडला. आणि त्या कड्याकडे त्यांचं लक्ष घेतलं गेल्यानंतर त्यांना एक भास झाला की एक ही गणपतीची मूर्ती त्या कड्यावरती आहे. तर त्यांनी गावकऱ्यांना सांगितले तसं असं. त्याच्यानंतर सगळ्यांनी गावकऱ्यांनी नेरळ माथेरान गावकरी तसेच रेल्वे कर्मचारी यांनी मिळून दोन हजार चारला मोहीम हाती घेऊन दोन हजार अठराला पूर्णपणे मूर्ती उभारण्यात आली. कोरीगाववरून दगडामध्ये कोरीव काम करून मूर्ती पूर्णपणे हे करण्यात आली. तर आजही मित्रांनो राजाराम कडे काकांचं नाव इथे म्हणजे आपल्याला बघायला मिळेल मित्रांनो, दगडावरती सगळ्यावरती मित्रांनो. तेही म्हण ते काका म्हणत होते की राजाराम काका जे होते ते बोलत होते की माझं नाव नको, म्हणजे सांगू म्हणजे लोकांपर्यंत नाव पोचलं नाही पाहिजे माझं गणपतीबद्दल, की माझ्यामुळे गणपती इथे स्थापित झाला. तर तरीही लोकांनी परत हे करून त्यांना त्यांच्या नावाखाली गणपतीचं एक नाव निर्माण करून दिलं, ते म्हणजे कड्यावरचं गणपती मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता पाणी पण नाही आपल्याकडे, ते पाठीमागं दुकान होतं तिथं, तिथं पण पाणी नाही आहे. तर आता डायरेक्ट आपल्याला मला वाटते खाली गेल्यानंतर, नाही तर आपण जिथे बाईक पार्किंग केले तिथे भेटू शकतो. तर मित्रांनो कशी व्हिडिओ आहे नक्कीच सांगा मित्रांनो. आणि आपल्याला फेब फेब फेबगडाचं पण तुम्हाला मी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे फेबगडाचे गुहे गुफा गुफा होत्या त्या धान्याचं कोठार म्हणून त्याचा वापर हवा मित्रांनो. तर चला आपण जाऊयात मित्रांनो, व्हिडिओला इथेच थांबवतो मित्रांनो. व्हिडिओ कशी आहे नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला तोपर्यंत बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.